खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता एक बावधनमध्ये खरेदी झाली, त्या संदर्भात आपण आढावा घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
कुठनं आणलं, काय सांगा, नाव सांगा तुमचं.
हे आमचे मित्र आहेत बावधनचे, अंकित राजेंद्र भोसले, त्यांच्याकडून आपण हा बैल खोंड घेतला होता.
आपलं पळवा घेतलं का असं कसं?
नाही, आपला घरी बगाडासाठी आपला नादे बगाडाचा.
बर.
तर आपण बगाडासाठी घरी पाळायसाठी बैल घेतला.
मग बारीक वासरू?
बरे, आपल्याला खोंडाचा नादे पहिल्यापासून आहे. घरचा पण आपल्या इकडे खोंडच होता, आपण घरी तयार केला गेला खोंडाला.
हा.
त्यामुळे आपण खोंडच घेतला.
बरं, आता कवा झालं आपलं ठरलं घ्यायचं? पहिला काय बैल आहे का आपल्या?
आमचं असं काय नाही की आम्ही आपलं रोज तिथं वस्ती असायचो, खोंड बिंड झोपायचा, आपला नाद लागला.
हा. बर.
आमचे मित्र आहेत अनिकेत भोसले, त्यांना आपला हा खोंड आहे, हा ठेव असा आला विषय.
आता पहिली बैल तुमची तुमच्या वडिलांना पाळ
पहिला एक आमचा वडिलांनी आमच्या चुलत्यांकडे एक होता आमच्याकडे बैल सोन्या म्हणून, तो पण घरच्याच घ्यायचा होता.
हा.
त्यानंतर आमच्याकडे हा पहिल्यांदाच आपण घेतलेला आहे बाहेरून बैल खोंड.
आता पारख करताना कशा पद्धतीने पहिली बैल तुमची कशी होती? मोठी होती, बारीक होती, मीडियम?
पहिली बैल आपली मोठीच होती.
बर.
एकच बैल होता, मोठा होता. त्याच या पद्धतीने आपण पार करून आपले मित्र आहेत, त्यांच्याकडून आपण हा खोंड घेतलेला. खास करून बगाडासाठी आपण बैल घेतला हा.
बरं, मग आता यंदा झोपणार का त्याला जाताना?
यंदा नाही अजून, बघू जाताना जर नंबर मिळाला कसं काय त्या हिशोब आपण ठरवतो.
आपलं नाव सांगा.
माझं नाव मंथन मंगेश आणतो.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज एक नवीन खरेदी घ्यायला आलोय आपण. तर कशा पद्धतीनं खोंड आहे काय ते आपण पाहणार आहोत. घ्या, काढून घ्या, ऐकणार नाही तसं.
काय तर तुम्ही त्याला इकडे दे.
बघ.
सोडू नको, सोडू नको.
घ्या, त्या ह्याच्यावरून घ्या, वरनं घ्या, वरनं घे फक्त शिंगावून काढून.
फिरव आता, तुझं फिरव. शिंगातनं काढतो आता, माझं फिरला.
मारा ना नवीन एक तर आता ते आईपासून आले, जाऊ द्या तुम्हाला. मारल घे, कासरा काढून घ्या, जाऊ दे. ये म्हण की फक्त दे गुलाल ठेवू दे तर मी घेतो. उगाच पडलं तर ऐकणार नाही. दुईला कासरीत.
म्हणून लावलाय असतं तर ते थांबलं नसतं.
सोनी.
हे?
कंटाळा लावा पाहिजे असेल. हा, चल. माणसाला तर लय दिवसात नाही चाललंय ती.
लावलंच नाही त्याला कधी. आपण दोघं बी नवी राहिल्या बाजू.
तर
कसं आहे, आपल्याला जवळ आलं म्हणजे
तो आज जा डायरेक्ट आणि इकडे कासरा दे बाहेर. हा जर कासरा मी घेतो तिकडे. राजेबाबा घ्या तिथनं खर्च या पटीत नदी. हा सोनी डायरेक्ट उडी टाकलं पुढं तुझ्या अंगावर. तिथंच घे तिथनं आत एका कोपऱ्यात, ह्या कोपऱ्यात. हा? हा? सोनी हा? हो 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 चल. हो हो बस बस. आता श्री मंथन आनपट यांची नविन खरेदी झाली, तर आपण आता भैरवनाथाच्या मंदिरात त्याला प्रदक्षिणा घालण्यासाठी आणलाय. नविन खरेदी झाली, पहिल्यापासून प्रथा आहे. डांबराव घसरल, जाऊ द्या तसंच. हो हो हो.
हो हो, सावकाश. एकानं धरा मुरकीला. हा धरा एकानं, काय नाही करत. धर मुरकीला. हो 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 हो, जाऊ द्या.
हो हो, सोन्या सोन्या.
लय पवार करतोय. हो, हळू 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 हळू.
सगळं नवस त्याला.
तर
एवढी वाहनं घरं दिसत सगळी पहिली.
कशाला बघितले ते ना, अंधारात ना आणलाय.
आज खर्च नाही का होय?
हळूहळू धरून ये. हो, हळू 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 हळू
फरची हो, हळू.
हळू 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 हळू. हा, जाऊ दे. चाल चाल चाल. येऊ द्या. हो हो, घ्या. जात न्यायचं असं जात हे इकडे चाल, जाऊ दे. चप्पल घालाय, बूट घालाय तुला. थांबा थांबा, त्याला घालू दे. चला.
हो, नको, दाम खाऊ. हो हो. हो हो. काय गप्प आहे बाबा.
हे जाऊ दे, शिवाय चौकात बरोबर आपण
चौकापर्यंत जाऊ दे, जाऊ दे, हा. जाऊ दे, हे फिरा.
बघा नाही तर उद्योग होईल हा?
गाडी चावी काढलीस ना?
अतिशय करंट बुजीर, त्यानं कधी गाव पाहिलं नाही असा हा मंथन आनपट यांची मोठी खरेदी. एक नंबर असा फवारा करंट करतोय. शरीर क्षेत्रामध्ये आता सोनेरी दिवस आलेत अशा खोंडांना.
तर आपण आता सध्या गाडीमधून शूटिंग काढतोय, का तर आता गाडी कोण आणणार? पण प्रत्येक शॉट किंवा प्रत्येक वासराची व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न आपला पुरेपूर आहे. शर्यत क्षेत्रात असल्या वासरांना खूप लाख मोलाचं किंमत आहे आणि वासरं बी त्या फवाऱ्याची आहेत. प्रत्येक जण त्या शोधात आहे. I I I करतो राडा आता. आता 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 काय करत, आता काय करणार? हॉर्न वाजवला की वासरू फवारा करतय. ए का भरायचं इथं? असा खेळ चाललाय. आता हे वासरू भरायचं तिथं गेल्यानंतर. पोरा पुढे जाऊ दे, नाही माग उराव येईल खोंड. पण राडा ते तर धुमाक बिनासलंय.
गाडी का मागे फिरवतो?
आणि भरून चालवलंय, आणलंय आपण आता भरून घर रानात, आता सोडायचं इथं कॅमेरा तिथं.
जागा नाही ना तिथं, तिथं चढवायचं पुढं. बाहेर नका सर.
सोडू का मी जवळ?
थांब, नको सोडू. तू राहू येईल.
नाही.
नाही येत, नाही येत.
ओम लात आणल, ओम लात आणल, लात आणते. ह्यांगला ह्यांगला ह्याच्या हातात दे ह्याच्या.
त्याच्या हातात वर चढ पाहिला. हा, वर चढ आता वीरे.
माझ्या सोडू नको.
हा, जा वड आहे, वड आजा कासरा वड. जा म्हणते आत घेऊन.
धर धर, मी तिथे घेतो.
हा, चढलं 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 चढलं, बाद झालं.
पुढे येईल. ए, इकडे इकडे ये रे. ह्या अंगाला.
आलं का पुढं? खालनं खालनं दे त्या ह्याच्या, म्हणजे पुढं जात.
येते कोण? कुठे चालला? त्यांनी घेतलंय बाबा. त्यांनी घेतलंय.
तुमची आहे ना?
हा?
तुमची आहे.
हो.
अरे बाबा, हे होतं घ्यायला मी नाही लावलं.
अरे काय सर, काय आमच्या डोक्यात हा.
पळल खोंडा रे, पळावलं पाहिजे. खरंच तर पळल खोंड, खोटं नाही बोलत.
पळणार.
पळणार का नाही?
ते पारा संपतो ना.
मग तीच की. हे बंद करू का?
ए, अजून अजून वड लाव, अजून वड लाव जरा.
अरे ए अरे, हे मोबाईल.
ए, ह्या कशाने वड लाव अजून.
नाही, ती यशमीला लय झालं की पडतंय तोंडाव.
अजून एक दे गाठ.
वरनं बांधलाय त्याला, धरलाय ते.
नाही, मी खोंड म्हणून आलो या. जाऊ दे की, तुम्ही आहे की का गाडी? गाडी नाही तुम्हाला?
गाडी नाही ना आम्हाला.
बरं जाऊ दे.
गाडी राहील चावी.
बरं जाऊ जाऊ.
जेवण.
चावी कोणाकडे?
अरे चावी त्या बारक्या पोरांना आणली.
त्या याच्याकडं.
अरे यशा कुठे ठेवणार चावी?
काय माहित. नाही, कासरत त्याला खाली यायला लागेल. थांबा आणि कासरत राहतं.
दे सोडून. सावकाश हा, सावकाश. जरा एकानं मोडकीला.
कासरा पलीकडे घेऊन जा. थांब.
नाही मारत धरा लगा काय लका अवघडच आहे तुमचं. धर पलीकडे जा तू. हा जा. इकडे घ्या, इकडे येऊ द्या. येऊ द्या इकडून. हाय हाय चांगली. इकडे नक्की काय चाललंय तुझं? इकडे खड्डा आहे, पलीकडे वड घे इकडे. हा येऊ द्या, येऊ द्या. अरे इकडे कुठं? अरे खड्डा आहे आईच्या काय तुला. अरे काय तुला म्हणलं इकडून ये, लागल वासराला. घ्या चला जाऊ दे.
चल पुढं.
हे गाडी असू दे तशीच.
ठेवला मालक आहे, ध्यानात ठेव.
नको नको, लागलं असतं बाई खोंडाला.
अरे नको घुसतंय, थांबकी काय.
बाईला एवढायचा फुस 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 करतोय लागा देव.
उड्या बिड्या टाकत नाही. उड्या टाकल्यावर काय करतोय? घरच्या असं उड्या टाकत असतो तर काय करतोय मग?
आज जातोय.
हिरे, काय तुझं म्हणणं काय वासराबद्दल? वासर कशा पद्धतीचं आहे सांगशील का नाही? अरे दोन शब्द सांगा बघ. कुणाला विचार सांग की. अरे दोन शब्द बोल. नीट उभा राहा.
त्यांना.
म्हातारीला पाडल तिकडं, आजींला पाडल.
तर माग.
इकडे तू अलीकडे.
आपण बाहेर लवकर आलो.
मंथन बैल घेतला अनपटवाडी
घेतले, आपल्याच गावात आलंय, मंथन घेतले. कुठे हे तारा बिरा ही होईल, लपड होईल सर्व.
काय वाट खालची चारा बिरा
बघ ना, इरीकडून घेशील मग आजच्या.
पुढं जागा आहे रे तिथं पुढे वरती.
नाही काय? द्या.
इथं घ्या, इथं आहे माती मध्ये.
नारळा बशी घ्या. सोडा. हा, बस बस बस, श्वास घेऊ दे त्याला. सोडा, बांधाय नको, गाठी धरा तसंच.
बांधली की एक कसरा.
अरे उलटन पालट झालं तर सोडाय.
गोष्टी बी एखादा.